नमस्कार मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जो काही तिसरा हप्ता आहे मित्रांनो, आता या तिसऱ्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा तो तिसरा हप्ता येणार आहे, तो दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे पैसे तुम्हाला थेट तुमच्या बँक अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. आणि ज्या महिलांना मागील काही पैसे मिळालेले नाहीत त्या महिलांना ते एकूण साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. आत्ताचे पंधराशे आणि मागचे तीन हजार असे एकूण साडेचार हजार रुपये महिलांच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. ही माहिती मित्रांनो महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे काही पैसे आलेले नसतील तर तुम्ही तुमचा फॉर्म बघू शकता, चेक करून घ्या अप्रूव्ह झाला आहे की नाही आणि आधार कार्ड डी बी टीला लिंक आहे की नाही, सर्व माहिती व्यवस्थित चेक करून घ्या. आणि ज्या महिलांनी फॉर्म भरलेला नाही त्या महिलांनी लवकरात लवकर ल तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकाकडे जाऊन हा फॉर्म भरून घ्या, म्हणजेच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्येच एवढंच काही होतं. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो धन्यवाद. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.